वजीर रेस्क्यू फोर्स औरवाडच्या जवानांचे जिल्ह्याबरोबरच कर्नाटकमधून सुद्धा कौतुक होत आहे. निपाणी पोलिसांकडून रौफ पटेल यांच्या कार्याचे कौतुक. एकसंबा दत्तवाड रस्त्यावर रंगपंचमी खेळत असताना एका विहिरीत दोन मुले पडले. या विहिरीत पडलेल्या दोन्ही मुलांचा मृत्यू झाला. एका मृत्यू झालेला सक एका मृत्यू झालेल्या सकाळी बाराच्या सुमारास विहिरीच्या पाण्यातून बाहेर काढण्यात आले. दुसऱ्या मुलाचा शोध लागला नाही. सायंकाळी चार वाजता वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांना बोलवून दुसऱ्या मुलाला सुद्धा वजीर रेस्क्यू फोर्स विहिरीच्या तळात तळागाळात अडकलेल्या मुलाला गाळाच्या आतमध्ये वजीर रेस्क्यूचे जवान जाऊन पाण्यावर पाण्यातून बाहेर काढण्यात आले. मनोज कल्याण, वेदांत हिरगुडे हे दोघे रंगपंचमीच्या निमित्ताने रंग खेळून अंघोळीसाठी आणखीन बरीच मुले विहिरीवर अंघोळीसाठी गेले होते. पण इतर मुले अंघोळ करून घरी परत परतले, परंतु या दोघांनाच रंगपंचमीचा घाला घातला. दोघे रंगपंचमी रंग दोघांना रंगपंचमीने आयुष्याची दोरी संपवली. शिरोळ तालुक्यातून या दोघांचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी अगदी महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे वजीर रेस्क्यू फोर्सला बोलावण्यात आले. यावेळी वजीर फोर्स तेथे जाऊन आपल्या कार्याचा अखंडितपणा दाखवून दिला व त्या मुलांना शोधून काढून त्यांची बॉडी ताब्यात दिली. यावेळी वजीर रेस्क्यू फोर्सचे सर्वेसर्वा रौफ पटेल यांचे कर्नाटक पोलीस अधिकारीकडून कौतुक करण्यात येत आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.